सांगली जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात मूकबधीर मुलांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन व विक्री आयोजित करण्यात आली होती. मिरजेतील दादूकाका भिडे मूकबधीर शाळेसह जिल्ह्यातील बारा शाळातील मुलांनी यात सहभाग घेतला. या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणावर खरेदी करून नागरिकांनी उपक्रमाला पाठिंबा दर्शवला. या मुलांनी स्वतःच्या हाताने घडवलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, सजावटीच्या वस्तू, शुभेच्छापत्रे, भेटकार्डे, बुके, झुंबर, तोरण आदी वस्तूंनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा तळमजला सजविला होता. या वस्तूमध्ये त्यांच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रशिक्षणातून शिकवण्यात आलेली कल्पकता दिसून आली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेनुसार हे प्रदर्शन बनवण्यात आले होते. त्यांच्याच हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. दिवसभरात आलेले लोक, जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी आणि इतरांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. अनेकांनी घरच्यांना फोन करून किंवा व्हिडिओ कॉलद्वारे वस्तू दाखवून खरेदी केली. त्यामुळे मुलांचा उत्साह वाढला. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी काही दिवसापूर्वी या विद्यार्थ्यांशी संवाद साधला होता. त्यावेळी त्यांच्या कलागुणांना वा योग्य पद्धतीने वापर व्हावा या उद्देशाने प्रदर्शन भरवण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आजच्या दिवसाचे औचित्य साधून हे प्रदर्शन भरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सभागृहात पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या हिरक महोत्सवी स्मृतिदिनानिमित्त शालेय पातळीवरील तालुकास्तरीय निबंध, चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांनाही पाचारण करण्यात आले. या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या निबंध, चित्रकलेतील कलाकृतींनाही उपस्थितांनी दाद दिली. वक्तृत्व स्पर्धेत मुलींनी सादर केलेली भाषणे विशेष कौतुकास्पद ठरली. प्रदर्शन आणि कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी, शिक्षक आणि अधिकारी यांनी सहकार्य केले. निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे, उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, तहसीलदार अमोल कुंभार यांच्यासह महसूल विभागातील विनायक यादव, रवींद्र हराळे, संदीप देसाई, पोपट सानप, विजय जाधव, संजय जयंत खोत यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. मूकबधीर मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने भरवण्यात आलेला हा उपक्रम जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांसह नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे यशस्वी ठरला.